अरे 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 अरे, जेवायकडे मला थोडं भूक लागली आता.
या स्वयंपाकच नाही केला.
खबर स्वयंपाक नाही केलता?
हा, काय करायचं त्यांनी आपण पोराबेक्षा जीव पोराबेक्षा त्याला चांगलं जपलं दिराला आणि हे केलं आणि शेलक्या वाटण्या घेतल्या त्यांनी. हा.
अरे स्वयंपाक तो मग काय करत होती इतक्या वेळ? स्वयंपाक नाही केला, काय नाही केला आणि तू खुशाल बसली अशी. मला मरणाची भूक लागली. मी गावात गेलो, मला काय माहिती इकडे बसली तू अशी म्हणून. हा, स्वयंपाक करायचा ना.
तुमच्या परपंचासाठी त्यांच्यासाठी हे घातलं ही बाजारचं इतके दिवस आणि मग तर तेवढं सांभाळून हे करून सुटी शेलक्याच वाटण्या घेतल्या.
अरे जाऊ दे, परमेश्वर जवळच असतो, लय लांब नसतो त्यो. त्याच्यात काय दावा एवढं ही मानायचे दावा. आता रडत आणि कडत नको बसू, आता झालं ती झालंय. परमेश्वर पाठीमागच असतो. त्याची काय तक तक करीत बसती, त्यासाठी भाकरीच काढून केलंच नाही तो. खुशाल बसली करीत. राहू दे आता, रडत आणि फिरत नको बसू. आता झालं गेलं ते सोडून दे, स्वयंपाक कर लवकर. प्रत्येक गोष्टी नुसती तक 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 करीत राहते. आता कधी ना कधी वाटण्या होत्या, द्यावा लागला असतं वाटून त्याला. बस आता मला वाटत होतं मी भावासारखा भावाला जीव लावला तेवढा.
आणि मग ते काय म्हणतात मग? म्हणजे बँका भरल्यात तुम्ही, आपण काय बँका भरल्यात होय?
हा, मग आता मस्त नाही भरले, आता आपल्या जीवाला माहिती, पण आता ते तोंडाला काय हात लावता येणार आहे का आपल्याला?
हा, मग आणि त्याला इथं राहू वाटत नव्हतं काय तेव्हा?
हा?
राहायचं नाही इथं, बघायचं ना बाबाने बँक भरली का काय केली.
अरे जाऊ दे आता, जवळ असतो सारे, जाऊ दे आता, कधी ना कधी प्रसंग येईल, मग आल्यावर कळेल त्याला, शेवट आपलीच माया येणार आहे त्याला.
हा.
हा, मग आता त्याला माया आपली नाही यायचं, कधी ना कधी विचार करीन ना आपला याला, आपल्या भावाने लय जीव लावलाय बा आपल्याला, भाऊजाईने जीव लावलाय, भावाने जीव लावलाय आपल्याला, कधीतरी डोक्यात येईन त्याच्या. एवढे आता तक तक करू नको, आता दिल्यात वाटून त्याची त्याला दिलंय, आपल्या आपल्याला आता करायचं खायचं. परमेश्वर पाठीमाग हाय आपल्या, काळजी करू नको, काय नको. आता मी स्वयंपाक करतो वर, मी रानातून येतो, लवकर उरक
हा, ये लवकर.
आणि रडत आणि कडत नको बसू आता.